Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, हे 10 किडे देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. जर हे 10 किडे तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे 10 प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपासच्या परिसरात फिरतात, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळत होते, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी व शांती येते. ज्यावेळी आपल्या घराचे भाग्य उजळणार असतो त्यावेळी हे 10 किडे आपल्या घराच्या आसपास दिसू लागतात. ज्याचे घर पैशाने भरणार आहे हे 10 किडे शुभ मानले जातात. 10 जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचे झोपलेल्या भाग्य आता जागं होणार आहे. हे 10 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण याचे वाहन गरुड देव आहेत. देवांचे देव महादेव याचे वाहन महानंदी आहे आणि महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन आहे मोर. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वाचे आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना माहीत तुम्ही ओळखत असाल किंवा ज्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्याचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचे भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. या संदर्भात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री तरी ती तुम्ही काहीतरी किती वेळा तरी पाहिला असेल, बघितला असेल. ही चुचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चुचुंद्री रोज दिसत असेल, तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल त्यावेळी चुचुंदरी घरामध्ये प्रवेश करते, त्याच्या घरामध्ये घराचे भाग्य चमकवते. त्याचबरोबर सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येत असतो. चुचुंदरीने जर एखाद्या व्यक्तीचा घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरातील सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेत असते. घरात चुचुंदरी असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चुचुंदरी राहतात तेथे लक्ष्मी वास असतो असे म्हणतात. इतकेच नाही तर तिथे चुचुंदरी आहे तिथे उंदीर, साप, कीटक इतर प्रकारचे प्राणी नसतात. चुचुंदरी घरातील सर्व जीवाणू खात असते. साहजिकच तेथे स्वच्छता असते, तेथे लक्ष्मीचा वास असेल. पण चुचुंदरीची धुणकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चुचुंदरी संबंधित ही शुभचिन्हे आहेत. चुचुंदरी घरात राहणे शुभ असते. याशिवाय चुचुंदरी एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चुचुंदरी दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसा मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चुचुंदरी घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चुचुंदरी तुमच्या जीवनामध्ये आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच चुचुंदरी घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते, सर्व समस्या स्वतःहरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीचा सर्व समस्या लवकरच संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चुचुंदरी घराच्या आसपास किंवा नजरेस पडली त्याच वेळापासून त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोचतो. हा एक शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चुचुंदरी येणे खूप शुभ संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार चुचुंदरी आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्याचे जीवन बदलते. परिवारामध्ये खुशहाली वातावरण निर्माण होतं. घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चुचुंदरीने आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीचा जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते. घरातील संपूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात. जर आणि जर तुम्ही व्यापार असाल तर तुमच्या व्यापारामध्ये देखील खूप बरकत होते. दुसरा आहे उंदीर. उंदीर वेळोवेळी घरामध्ये येतो, त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका. उंदीर हे भगवान गणेशजीचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता, त्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं. त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढा लवकर होईल तेवढा लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, कष्टता आणि पीडा बनवून राहते आणि घरातील व्यक्तींना संकटाचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरतात राहणाऱ्या उंदरापासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर तो दरिद्रता आणि समस्या वाढत राहतात. तुम्हाला मधमाशी तर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्या वेळेस मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशाचे पोळ जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असेल तरीसुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणाचे अशांती राहतं. असे मधमाशांचे पोळ घरामध्ये काही कधीही नसावे किंवा मधमाशाचे छोटे छोटे होल असलेली घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशाच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे भाग जातात आणि मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात. आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोचू शकतात. तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचे पोळ असेल किंवा घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्या घरामध्ये मधमाशाचे पोळे असते त्या घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतं. फुलपाखरू. मित्रांनो, रंगबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात. ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबिरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास असतील, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो फार मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते किंवा धन खुशालीचा वर्षाव होत असतो, असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीचा कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवू नका, कारण त्यावेळी समजून जा की तुमच्या चांगले दिवस लवकरच येणार आहेत. विंचू. विंचू मित्रांनो, घरामध्ये ज्या वेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट किंवा पीडा देत असतो. विंचू ज्या वेळेस घरामध्ये येतो त्यावेळी घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात व घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले की एका पाठीमागे एक असे दोन विंचू दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतो. त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मी अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. पाल. पाल हा खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हकलत जातं किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. त्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख व अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहून दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते. पाल घरामधील सर्व झुरळे कीटक हे खाऊन घराची स्वच्छता करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभसंकेत मानले जाते. आणि एका पाठोपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा हा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंत येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्की. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार असा हा संकेत आहे. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो.
दोन पाली दिसल्या किंवा त्याची शेपटी कटलेली दिसली तर जर दिसलं तर समजून जा की लवकरच लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल हीच स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे मात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्याचा सामोरे जावे लागते. मुंगी जर तुमच्या घरामध्ये येत असेल तर हे शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घरामध्ये भाग्य खूप लवकरच चमकणार आहे असं समजलं जातं. दुःखांचे दिवस संपून आता सुखाचे जीवन दिवस चालू होणार आहे. त्या घरामध्ये सुख, समृद्धी व शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे. लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार जे आहे ते प्रॉब्लेममुळे जर असे प्रॉब्लेम तुम्हाला चिंता सतावत असेल तर असे प्रॉब्लेम संपणार आहे असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून यांना जर मुंग्या निघत असतील तर दक्षिण दिशा ही सुद्धा खूप शुभ संकेत समजला जातो. या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या हा संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे. तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहे असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्यांना निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ जरूर खायला द्यावे. मुंग्यांना दान केलेली माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते असते व मुंग्याचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा मानला जातो. आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही. त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत अमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. भुंगा वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला आपल्या ठिकठिकाणीहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर गिरट्या घालून लागतात. त्यांच्या तुमच्या घरातील जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाड असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे. घरातील काळा भोंगा येणे हे खूप शुभ समजले. याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्याच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. यामुळे भुंगा येणे हा एक शुभ संकेत आहे. कासव भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असतो त्यावेळी त्या घरामध्ये घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये प्रवेश करत असतात.
त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. त्यावेळेस कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जिथे श्रीहरी विष्णूची कृपा असते तेथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते, कारण श्रीहरी विष्णू असतात जिथे माता लक्ष्मी नक्कीच असते. त्यावेळी त्या घरामध्ये भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूचे रूप असलेला कासव घरामध्ये येणे हा खूप शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असली तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरात मध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा एका पानावर लिहून ठेवू शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. दहावा, कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाणे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य व अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाणे असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असतात. अर्थात त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होतो. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणं पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात. कोळ्याच्या जाळे प्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात. घरात फिश टँक ठेवल्याने मानसिक शांती मिळते, ताण कमी होतो, घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि वास्तुशास्त्र व फेंगशुईनुसार सुख समृद्धी वाढते. तसेच घराला एक सुंदर आणि चैतन्यमय रूप मिळते. असे फायदे आहेत ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात आनंद टिकून राहतो. मासे नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि घरात सकारात्मकता व चैतन्यमय वातावरण निर्माण करतात असे वास्तुशास्त्र मानते. फिश टँक संपत्ती आणि विपुलता आकर्षक करतो. फिश टँक घरातील सकारात्मक ऊर्जा अडवून ठेवतो, ज्यामुळे घरात आनंद आणि शांती राहते असे मानले जाते. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री Swami समर्थ. ओम महालक्ष्म्याय नमो नमः.